सत्तर शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट एकशे सत्तर एकाहत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर रुपये बाळूमामा. काय हो? शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस एकशे पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ रुपये एकशे साठ पासष्ट सहासष्ट मामाचे मामा काय एकशे
सहासष्ट माई दे मामा दे दे.
देऊ एकशे सहासष्ट रुपये बिया. वीस पस्तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये बिया. दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये यसमार्क.
तीस यस एकशे तीस
एकशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद
पासष्ट एक्क्याऐंशी खाली एक
एकशे एक्क्याण्णव दोनशे रुपये खाली.
आठ बाकी बरं का खाली.
एकशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर मामाचे एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये बिया. शंभर एकशे पाच दहा बारा पंधरा वीस पंचवीस अठ्ठावीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास एकशे साठ रुपये एकसष्ट पासष्ट एकशे सत्तर एक एकशे एकाहत्तर रुपये असेल दोन्ही पण.
दहा एकवीस एकतीस एक्केचाळीस एकावन्न एकसष्ट सहासष्ट एकाहत्तर
सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दोनशे अकरा दोनशे अकरा
पंच्याऐंशी एक बोलायचं का खाली जाग्या करकिरी
दोनशे अकरा रुपये केळी. एकशे तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ रुपये खाली.
एकावन्न एकशे साठ बरोबर टाकू
एकशे ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दोनशे अकरा बारा पंधरा दोनशे एकवीस रुपये
एक बारा
अरे नहीं नहीं बाबा, अरे दो सौ इक्कीस रुपये बहुत हो जाएगा.
खाली. साठ दहा वीस पन्नास पंचावन्न एकशे साठ पासष्ट एकशे सत्तर रुपये केळी.
तीस एकसष्ट
शंभर एकशे दहा वीस एकशे वीस रुपये केळी.
केडी एकशे पन्नास सत्तर बारा दोनशे एकवीस बी एम
एकशे पन्नास दोनशे अकरा बारा दोनशे पंधरा दोनशे एकवीस रुपये दोनशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे एकशे शहाऐंशी
एकसष्ट शहात्तर एकशे अठ्ठ्याऐंशी माझे.
सत्याऐंशी एकशे सत्याऐंशी रुपये केळी. शंभर एकशे दहा वीस रुपये
नळे बघ, नळे त्या बरं नळे नाही उचलले.
केळी पन्नास रुपये खाली.
कोण घ्यायचं?
एकशे एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एकशे
तीस एकसष्ट केडी
एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर रुपये केडी पंच्याण्णव दोनशे दोनशे एक रुपया दोनशे एक रुपये एम मार्क पन्नास साठ रुपये एम मार्क पन्नास रुपये एम मार्क
खाली शंभर
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी ब्याऐंशी एक एकशे एक्क्याऐंशी रुपये एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी रुपये बी एम शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी रुपये बी एम एकशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये एम वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट एकशे सत्तर एकशे सत्तर बी एम शंभर दहा पंधरा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न एकशे साठ पासष्ट एकशे पासष्ट सहासष्ट मामाचे एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर बहात्तर एकशे मामा बोलायचं
तीस पासष्ट तीस पासष्ट बी एम एक बावीस पंचेचाळीस एकसष्ट सहासष्ट बोलायचं का बहात्तर
अरे तू काय लावला मधी?
कर एकशे पंच्याहत्तर
एकशे पंच्याहत्तर रुपये
एकाच चाललंय.
बी एम
बिया चाळीस पन्नास साठ सत्तर एकशे पंच्याहत्तर देऊ ना एकशे पंच्याहत्तर रुपये बिया एकशे पंच्याहत्तर रुपये खाली रुपये मार्क शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये केडी.
कर पंच्याहत्तर बी एम पासष्ट पन्नास तीस एक खाली जाग्या शहात्तर एक्क्याऐंशी.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.